नाही, तुम्ही म्हणत होत्या ना मगाशी युवा संघर्ष मोर्चाचीच आहे म्हणे, म्हणून मग.
हा, युवा संघर्ष मोर्चातल्या बाया आहे ना, आता ते आहे की बचत गटाची म्हणून सांगितलं, पण युवा संघर्ष मोर्चातल्या पूर्ण बाया आहे ना तिथे.
हो का?
हम्म.
नाही, पाहुणे घरी आहे ना, म्हणून म्हटलं थोडी उशिरा येईन बा.
ते आ
पाहुणे आहे ना घरी, तर थोडीशी उशिरा आलं तर चालेल का बा म्हटलं.
हो, तर आता तिथे माहित नाही आता कसं कसं आहे सर. ते सर जर वेळ उशिरा आले तर मीटिंग उशिरा पण होते.
हम्म, हम्म.
सभा आहे तिथे युवा बचत गटाच्या, तर काही माहिती सांगा जास्तीत जास्त गटाबद्दल.
हा, हो, नाही, किरण भाऊ येणार असेल तर मग कसं अ, थोडंसं येईन बा म्हटलं, उशीर पाशीर झाला तरी.
हो, उशीर पाशीर झाला तर याच ना.
हो, किरण भाऊ <laughs> म्हणजे सगळ्यालाच माहीत आहे ना आता, किरण भाऊ आवडते तर मग थोडीशी.
हो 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 हो.
किरण भाऊ येणार आहे का? असं असं, ठीक आहे, येतो मग.
हो हो, या उशिरा पाशिरा काय माहिती सांगते ते माहिती पडून जाते.
हो हो हो.